हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the supermom या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात, मजेत आहात ना? आणि आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण करणार आहोत तांदळाचे वाफेवरचे छान मस्तपैकी पापड,
प्रॉपर मस्टर्ड कलरचे छान.
तर कलर कसा येतो, काय खास टिप्स आहे तांदळाचे पापड एकदम छान असे खुसखुशीत लागण्यासाठी. तर मी 1.5 किलोचे पापड करणार आहे. तर त्याच्यासाठी ना जिरे घेतलेले आहे, हा पापडखार आहे, त्याच्यानंतर तीळ घेतलेले आहे, त्याच्यानंतर ओवा घेतलेला आहे आणि खाण्याचा जो सोडा आपण म्हणतो तो घेतलेला आहे. आणि हे 1.5 किलो पीठ छान मस्तपैकी दळून आणलेलं आहे. तर त्याच्यासाठी ना 2 पातेले मोठे पाणी तापत ठेवलेलं आहे. तर एक एक चमचा जिरे आणि आपला 1 चमचा ओवा आहे ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आणि वरतून छान दाताखाली मस्त चव येण्यासाठी 1 चमचा जिरे, 1 चमचा तीळ, त्यानंतर 1 चमचा पापडखार घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि 1 छोटा चमचा तो आपला खाण्याचा सोडा घेतलेला आहे. तर बघा हे छान मस्तपैकी आपले जिरे आणि ओवा होता तो छान मस्तपैकी मिक्सरमधून काढून घेतलेला आहे आणि पीठ मोजून घेतलेलं आहे. तर ते बरोबर 1 पातेलं भरलं. तर 1 पातेलं जर पूर्ण पीठ असेल तर त्याला पूर्ण 1 पातेलं पाणी टाकायचं. तर पाणी टाकण्या अगोदर 2 छोटे चमचे तेल टाकलेलं आहे पातेल्यात आणि 1 पातेलं पाणी टाकलेलं आहे आणि वरतून आपण 2 ग्लास त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आणि जे आपण बारीक मिश्रण तयार केलेलं होतं ते सगळं मिश्रण त्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे वाटण आणि वरतून तीळ आणि जिरे घेतलेले होते ते पण सगळं टाकायचं आहे. पापडखार वगैरे जो घेतलेला होता तर ते सगळं याच्यामध्ये ॲड करायचं आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची.
जर तुम्हाला पांढरे शुभ्र पापड हवे असेल तर जिरे आणि ओवा जो आहे तो सगळ्यात शेवटी टाकला तरी चालेल, पूर्ण खिशी घेतल्यानंतर म्हणजे पांढरे शुभ्र येतात. पण आता मला मस्टर्ड कलरचे पाहिजे होते म्हणून मग मी ते पाण्यामध्ये सगळं मिश्रण ॲड केलेलं आहे.
बघा पाण्याला खूप मस्तपैकी उकळी आलेली आहे. तर यातला मसाला जो आहे तो खाली जाऊ द्यायचा नाही, ती एक काळजी घ्यायची. आणि छान उकळी आली की हे जे आपण पीठ घेतलेलं होतं ते सगळं पीठ त्या पातेल्यामध्ये ओतायचं. जेव्हा आपण हे पीठ सगळं त्या पातेल्यामध्ये टाकू त्यावेळेस त्याला अजिबात म्हणजे असं मिक्स वगैरे करायचं नाही, फक्त उलातणं घ्यायचं आणि उलातण्याचा जो मागचा भाग असतो त्याने हे जे पीठ आहे आणि पाणी जे आहे त्याच्यामध्ये फक्त आतमध्ये ते उलातणं टाकत राहायचं. म्हणजे हे पीठ जे आहे ते खाली मुरत चालतं आणि वरती पाणी जे आहे ते आपोआप उकळी धरत चालतं, म्हणजे पीठ जे आहे तांदळाचं ते पाणी पूर्णपणे सक करत चालतं. आत्ताच आपल्याला पूर्णपणे मिक्स करायचं नाही, फक्त आपल्याला हे बघायचं आहे की तांदूळ किती पाणी आतमध्ये सक करत आहे. म्हणजे आपलं पाण्याचा अंदाज बघा किती व्यवस्थित आहे, प्रॉपर इतकं त्याने पाणी सक करून घेतलेलं आहे पिठाने आणि वरती बघा आपल्याला उकळी दिसते आहे. आता इतकं पाणी याच्यामध्ये पाहिजे आपल्याला शिजण्यासाठी. जर तुम्हाला खूप व्हाईट व्हाईट वरच्या साईडने दिसत असेल तर अशा पद्धतीने थोडंसं ढवळून द्यायचं. आणि ही जी तांदूळ करण्याची परफेक्ट प्रमाण आहे आणि पद्धतसुद्धा एकदम परफेक्ट आणि अतिशय उत्तम आहे, कारण पापड एकदम छान होतात. आता त्याच्यानंतर काय करायचं, आपण झाकण ठेवायचं, पण झाकण ठेवताना पण काळजी घ्यायची की आतमधून जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते उतू गेलं नाही पाहिजे. तर त्याच्यासाठी काय करायचं, कमी गॅस ठेवायचा, जास्त गॅस ठेवायचा नाही, कारण कधी कधी जर आपण पातेलं छोटं ठेवलं गेलं तर काय होतं, पाणी उतू जातं. तर पाणी उतू जाऊ नये त्याच्याकरता थोडंसं एकदा बघायचं, सारखं सारखं त्याला डिस्टर्ब पण करायचं नाही, कारण वाफ जी असते ती धरल्या जाते. आता माझं पातेलं थोडंसं छोटं होतं, त्याच्यामुळे मग आम्ही काय ठरवलं की जे मिश्रण जे आहे आपल्याला तयार करायचं आहे तर ते पूर्णपणे व्यवस्थित कमी गॅसवरच शिजू द्यायचं. आणि पाणी जर असं वरती उकळी येत असेल तर त्याच्यामध्ये ना दोन आपले छोटे आपण पोहे खातो ना तर ते चमचे टाकून द्यायचे. ते टाकल्यामुळे उकळी येत नाही आणि बाहेर ना पूर्णपणे उतू जात नाही. तर कमी गॅस केल्यामुळे आतमध्ये छान वाफ धरल्या जाते आणि छान उकळी आली की त्याच्यामध्ये ना आपण हिंग टाकायचा, जवळपास अर्धा चमचा हिंग त्याच्यामध्ये ॲड करायचा आणि लगेचच आपण त्याच्यावर झाकण ठेवू द्यायचं. आणि आता कमी गॅस म्हटल्यानंतर याला जवळपास 25 मिनिटे व्यवस्थित शिजू द्यायचं ते पीठ आणि पाणी आणि बाकीचं आपण जे मिश्रण टाकलं आहे ते व्यवस्थित एकजीव आणि शिजू द्यायचं. 25 मिनिटांनंतर आपला जो गोट्या असतो त्याला छान मस्तपैकी तेल लावायचं, भिंतीला किंवा कशाला तरी पातेलं लावून द्यायचं. आणि बघा आता त्याच्यामध्ये ना उतू जाऊ नये म्हणून मी ना 2 चमचे टाकलेले होते, तर ते चमचे काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आहे ना छान मस्तपैकी त्या गोट्याने व्यवस्थित घोटून घ्यायचं. आता वरती बघा तुम्हाला काही तांदळाचं पीठ दिसत असेल तर हे त्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तर अशा पद्धतीने ते छान मस्तपैकी घोटून घ्यायचं. तर ते जर व्यवस्थित घोटल्या गेलं तर आपले पापड जे आहे ते एकदम छान होतात आणि वर्षभर आपल्याला टिकवायचे असतात, त्याच्यामुळे घोटण्याची अजिबातही कसर करायची नाही. छान व्यवस्थित अशा पद्धतीने जे काही पीठ असेल ते पीठ एकजीव करत राहायचं. तर असं घोटल्यामुळे ना व्यवस्थित पीठ एकजीव होतं आणि आपल्या हातालासुद्धा ते चिकटत नाही. आता व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर, घोटून झाल्यानंतर पुन्हा ते पातेलं उचलून गॅसवर ठेवायचं, कमी गॅस करायचा आणि एक 5 मिनिटाने खाली तवा ठेवायचा. तवा ठेवल्यानंतर एक छान मस्तपैकी कॉटनचा कपडा घ्यायचा किंवा उपरणं असेल तर ते घ्यायचं, ओलं करायचं आणि त्या पातेल्यावर छान असं पसरून द्यायचं. आता तवा ठेवल्यामुळे खालून पीठ लागण्याची शक्यता पूर्णपणे कमी होऊन जाते, त्याच्यामुळे गॅस पूर्णपणे फुल करायचा. 5 ते 7 मिनिटानंतर खालचं जे पीठ असतं ते पीठ आपण एका पिशवीमध्ये घ्यायचं, पण त्या पिशवीमध्ये 2 पळी पहिल्यांदाच तेल टाकायचं, नंतर तेल टाकायचं नाही, नाहीतर मग तेलाचा वास जास्तीत जास्त त्या पिठाला येतो किंवा आपण ज्या डब्यामध्ये पापड ठेवतो ना तर त्या डब्यामधून जेव्हा आपण पापड काढतो त्यावेळेस मग तेलाचा वास येतो, त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं कमी वापरायचं. तर पहिल्यांदा 2 पळी व्यवस्थित तेल टाकल्यानंतर त्या पिशवीमध्ये खालचं जे पीठ आहे ते त्या पिशवीमध्ये घ्यायचं आणि पुन्हा एकदा हलवून द्यायचं आणि हा जो कपडा आपण ओला करून ठेवलेला होता तो त्याच्यावर पसरून त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि गॅस ॲज it is कमी ठेवायचा, कारण पहिल्यांदा आपण गॅस मोठा केलेला होता. तवा तापल्यानंतर गॅस कमी करायचा आणि हे जे पीठ आहे आपण जे पिशवीत घेतलेलं आहे ते छान एकसारखं लाटून घ्यायचं, मळून घ्यायचं. म्हणजे जर त्याच्यामध्ये काही तांदळाच्या पिठाच्या गिठोळ्या असतील किंवा काही छोटे खडे असतील तर ते लगेचच ह्या लाटण्यामध्ये लाटून जातात, एकजीव होतो पूर्णपणे ते पीठ. आणि जेव्हा आपण पापड करतो तर त्यावेळेस तो व्यवस्थित म्हणजे एकसारखा होतो, नाहीतर मग आपण पापड केल्यानंतर त्याच्यामध्ये ना व्हाईटिश व्हाईटिश असे छोटे छोटे ना खडे येतात आणि त्याच्यामुळे मग पापडाला आहे ना असं खड्डा वगैरे पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे असं गरम गरमच ते पीठ एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं आणि मी तुम्हाला जे प्रमाण सांगितलेलं आहे तेलाचं तेवढं तेल त्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे मग छान मस्तपैकी तो जो पिठाचा गोळा आहे तो पिशवीलाही चिकटत नाही आणि हातालाही चिकटत नाही. आणि एकदाच आपण जर आपण जो पापड लाटायचा जो आपला सोऱ्या असतो किंवा मशीन असतं तर त्याच्यावर आपण प्लास्टिकच्या पिशव्या गोल तयार करत असतो. एकदा त्याला जर त्या पिशव्यांना तेल लावलं तर आपल्याला जवळपास 15, 20, 25 पापड होईपर्यंत तेल लावण्याची आवश्यकता नाही. त्याच्यामुळे जेव्हा आपण पिशवीमध्ये हे पीठ घेतो ना शिजलेलं पीठ, तर त्यावेळेस 2 चमचे सगळ्यात पहिले तेल टाकून द्यायचं, म्हणजे मग नंतर आपल्याला पुन्हा पुन्हा तेल टाकण्याची आवश्यकता नाही. आणि एकदा ह्या पिशव्यांनासुद्धा पापडाच्या मशीनमध्ये ज्या आपण पिशव्या यूज करतो त्यांना एकदा म्हणजे 2-2 थेंब तेल लावलं चारी बाजूने तर 25-30 पापड होईपर्यंत पुन्हा त्याच्याकडं पाहण्याची आवश्यकता नाही. आणि हे पापड जेव्हा आपण साठवणीसाठी ठेवतो ना तर वर्षभर पुन्हा त्याला तेलाचा असा कुबट वाससुद्धा येत नाही. तर अशा पद्धतीने छान मस्तपैकी मीडियम प्रकारच्या लाट्या हाताने गोल गोल करून घ्यायच्या. तुम्हाला हाताने जमत नसेल तर पोळीपाटावर सुद्धा आपण पोळीचा उंडा जसा करतो तसं उंडा केल्यागत त्याला मळून आणि छान असा गोल उंडा करायचा. आणि एकसारखं थोडंसं या पापड मशीनला असं हलवल्यागत वरचा दांडा आणि मग छान मस्तपैकी गोल गोल पापड करायचे. पापड जास्त जाड पण करायचे नाही, असे पातळसर पापड करायचे, म्हणजे मग ते खायलाही छान खुसखुशीत लागतात आणि छान कुरुम कुरुम दाताखाली आपल्याला खायला मस्त वाटतात. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सुद्धा हे पापड सगळ्यांना आवडीचे असतात. आता तुम्ही कलरसुद्धा बघा किती सुंदर आलेला आहे एकसारखा. जिरे आणि ओवा त्याच्यामध्ये वाटून टाकल्यामुळे एकदम छान असा मस्त पिवळसर कलर आलेला आहे आणि सेम हा कलरच वाळल्यानंतर सुद्धा सेम असाच कलर आपल्याला दिसणार आहे.
पण तळल्यानंतर पांढरे शुभ्र दिसतात हे पापड.
तर थोडं थोडं पीठ करत आपल्याला आणायचं आहे. आता हा दुसरा घाणा मी घेतलेला आहे, तर सेम दुसऱ्या घाण्याला सुद्धा छान लाटणाने लाटून आणि हाताने मळून घेतलेला आहे. आणि ते त्याच्यानंतर आता आपण मस्तपैकी या दुसऱ्या घाण्याचे पापडसुद्धा टाकणार आहोत. तर जर आपल्याला थोडासा जाड पापड जर वाटत असेल तर पोळीपाट लाटणंसुद्धा आपलं जवळच ठेवायचं आणि थोडासा लाटण्याचा हात जर टाकला तर मस्तपैकी एकसारखे पातळ असे पापड येतात. जास्त जाडही पापड धरायचे नाही आणि जास्त पातळही नाही धरायचे, कारण जास्त पातळ धरले तर मग ते तेलामध्ये लगेचच असे जळकट होतात. त्याच्यामुळे असं मस्त मीडियम पापड टाकायचे. तर बघा अशा पद्धतीने सगळे पापड टाकून झालेले आहे आणि पहिले पापड जवळपास माझे सुकून पण गेलेले आहे. तर पापड सुकले की लगेचच ते उलथून द्यायचे, म्हणजे मग ना आपल्याला स्पेस पण मिळत चालते आणि जोपर्यंत वाफ आहे तोपर्यंतच हे पापड टाकत राहायचे. तर आता माझी पहिली बाजू जवळपास सगळी सुकून झालेली होती, तर काही पापड उलटे केलेले होते, पण हे खालचे बाजूचे नंतर केलेले पापड उलटायचे बाकी होते, तर ते सगळे पापड छान मस्तपैकी उलटून दिलेले आहे. तर उलटल्यानंतर पण त्याला थोडंसं ऊन छान लागलं पाहिजे, म्हणजे अशा पद्धतीनेच ते उलटायचे. हे जे वाळवणाचे पदार्थ आहे ते थोडेसे सकाळी लवकर करायला सुरुवात केली तर अर्धा अर्धा वेळ आपल्याला बरोबर ह्या पापडांना देता येतो आणि 5 ते 6 वाजेपर्यंत म्हणजे जोपर्यंत ऊन आहे तोपर्यंत दोन्ही बाजूने छान मस्तपैकी ते ना सुकून जातात. जर थोडेसे ओलसरही राहिले तर आपले हे वाळवणाचे पदार्थ वर्षभराचे असतात, त्याच्यामुळे 2 ते 3 दिवस व्यवस्थित त्याला ऊन दाखवायचं आणि आता मी हे सगळे पापड आहे ना एका टोकरीमध्ये जमा करते आहे, कारण 1 ते 2 दिवस कंटिन्यू याला ऊन दाखवण्याची अत्यंत आवश्यकता असते.
तर बघा आता मी तुम्हाला वाळलेले आहे पापड, तर ते तळूनही दाखवते. किती सुंदर मस्त मस्टर्ड व्हाईट कलर आलेला आहे. जसे लहानपणी आपल्याला पापडवाले यायचे ना विकण्यासाठी, तर सेम तसाच एकदम मस्त तिप्पट फुललेला आहे. त्याच्या आकारापेक्षा तिप्पट छान मस्तपैकी पापड फुललेला आहे. तर अशा पद्धतीने मी केलेले आहे तांदळाचे पापड. तर तुम्हाला ते आवडले की नाही, रेसिपी त्याची आवडली की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.